भाजप महिला कार्यकर्त्यांकडून निषेध एका महिला डॉक्टर वर झालेल्या अत्याचारानंतर तिची निर्घुन हत्या करण्यात आली या घटनेच्या निषेधार्थ कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रात भाजप महिला कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून कॅन्डल मार्चद्वारे तीव्र निषेध व्यक्त केला गणपती मंदिरापासून जवळच्या प्रभागापर्यंत काढण्यात आलेल्या या कॅन्डल मार्च मध्ये सहभागी कार्यकर्त्यांनी डॉक्टरांच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त केली आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली या आंदोलनाच्या दरम्यान भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड भाजपा महिला जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी भाजपच्या महिला कार्यकर्त्याही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते येथे एक घटना घडली नावेर येथे एक घडली त्याच्यानंतर अजून दोन तीन ठिकाणी अशाच घटना झाली ना आता ही कलकत्त्याला झाली कलकत्त्याला तरी डॉक्टरवर जे सामुदायिक बलात्कार झाला आणि तिथले एक महिला ही मुख्यमंत्री असूनसुद्धा महिलेची तिथे काय महिलांची अशी कदर घेतली जात नाही त्याबद्दल आम्ही इथे हे आज श्रद्धांजली आणि निषेध व्यक्त केला आज आम्ही या अध्यक्ष नाना सूर्यवंशीजी यांच्या अध्यक्षतेखाली आणि सुलभाई गायकवाड यांच्या उपस्थितीमध्येच्या वतीने आम्ही पश्चिम बंगालमध्ये फ्रेंडी डॉक्टर हिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आला पण तरीसुद्धा ममता बॅनर्जी पोलीस म्हणतात की हा खून नस हे खून नसून आत्महत्या आहे तर आम्हाला एवढंच विचारायचं आहे की ममता बॅनर्जी ह्या मुख्यमंत्री आणि त्या महिला मुख्यमंत्री आहेत तर त्यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही मुख्यमंत्री असतानासुद्धा तुमच्या जे याच्या राज्यात तुमच्या याच्यामध्ये जर महिला सुरक्षित नसतील तर आम्ही काय विचार करावा आणि तसंच ही हे प्रकरण जेव्हा आयला दिलं तेव्हा सीबीआय दिलं असताना तृणमूल काँग्रेसचे पदाधिकारी बलात्कार ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्यामुळे आज आम्ही ममता बॅनर्जीचा ज्यांनी बलात्कार केलाय त्याचा सर्वात आम्ही या ठिकाणी निषेध करतोय आमच्या भारतीय जनता महिला मोर्चाच्या अध्यक्ष रेखाताई चौधरी यांच्या नेतृत्वात आणि सुलभावणी गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये गणपती मंदिर ते ड या दरम्यान आमच्या सर्व महिला बैगिनी कलकत्त्यामध्ये ज्या ट्रेनी डॉक्टरची बलात्कार सामूहिक बलात्कार करून हत्या झाली नऊ ऑगस्ट रोजी हो त्याच्या निषेधार्थ आज काळ्या फिती लावून कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे निश्चितपणे पश्चिम बंगालमधली स्थिती अत्यंत भयावह आहे आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा शहा शेख संदेश खालीमध्ये यांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या अत्याचाराच्या विरुद्धसुद्धा अशाच पद्धतीचा आवाज उठवला गेला होता परंतु पश्चिम बंगालमधलं सरकार जे एक महिला त्या ठिकाणी मुख्यमंत्री ममता दिदी त्या त्या ठिकाणी चालवत आहेत परंतु वारंवार अशा घटना घडत असताना त्या आरोपींना कुठंतरी सरकारी संरक्षण मिळतंय का अशी स्थिती होते कारण वारंवार पश्चिम बंगालमधल्या या घडलेल्या घटनांमध्ये तिथलं सरकार ज्या वेळेला अपयशी ठरतं आहे त्यावेळेला हायकोर्टाला सी बी आयची त्या ठिकाणी जाच करण्यासाठी किंवा सी बी आयकडून त्याची चौकशी करण्याचे आदेश द्यावे लागत आहेत आणि ही दुर्दैवी घटना आहे मी निश्चितपणे कधीतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये जो सकाळचा भोंगा वाचतो त्या भोंग्याला आवाहन करेल तर कधीतरी एकदा पश्चिम बंगालच्या या महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये किंवा अत्याचाराच्या विषयामध्ये तुम्ही निश्चितपणे कधीतरी बोलाल की आमच्याकडून आम्हाला तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे